नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या आजच्या भागामध्ये राघव आणि सिंधू यांच्यामध्ये पाणीपुरी खाण्याची कॉम्पिटिशन लागलेली असते आणि त्यामध्ये राघव जिंकतो. सावी विनायकला म्हणत असते की आता बाबा जिंकले, मग आपण त्याबद्दल काहीतरी सेलिब्रेट करूया. म्हणून सावी ही मोबाईलमध्ये गाणं लावते आणि विनूला म्हणते की चल आपण डान्स करू. तर ते दोघे डान्स करत असतात. तर सावी विनायकच्या कानामध्ये म्हणते की आपण आई आणि बाबांनासुद्धा डान्स करण्यासाठी बोलूयात. तर राघव सिंधूच्या हाताला धरून ते दोघे डान्स करायला नेतात. राघव म्हणतो की तुला माहिती नाही की माझ्या पायाला लागले. तर सिंधू म्हणते की मला डान्स येत नाही. विनू म्हणतो की बाबा तुम्ही जर डान्स केला नाही तर डॉक्टर काकूसुद्धा डान्स करणार नाही. सिंधू म्हणते की तुम्ही एक काम करा, तुम्ही डान्स करा, आम्ही फक्त तुमचा डान्स बघतो. तेव्हा राघव आणि सिंधू मस्त असे गोलगरक्या घेऊन सावी विनायकबरोबर डान्स करू लागतात. त्यानंतर राघव आणि सिंधू बाजूला येतात. तर विनू सावी एकमेकांसोबत डान्स करत असतात. तर राघव सिंधूला म्हणतो की आपण मुलांसमोर असे भांडायला नको. सिंधू म्हणते की हो, तुमचं खरं आहे, आपण एकमेकांशी असे भांडायचे नाही. राघव म्हणतो की मुलं खरंच किती आनंदी आहे आणि सावीसुद्धा, तिलासुद्धा मला असेच कायम आनंदी बघायचे. तर ते ऐकून सिंधू खुश होते. तर सिंधू आणि राघव ते आवरायला लागतात. तर मधू ही विनायकच्या मोबाईलवर फोन करते आणि विनू तू कुठे आहे असे विचारते. तर विनू म्हणतो की मी सावीच्या घरी आलेलो आहोत आणि तो पण बाबाबरोबर. तेव्हा विनू सांगतो की हो बाबा आणि मी आलो आणि आम्ही येथे मस्त असा एन्जॉय करतो. ते ऐकून मधूच्या मो हातातील मोबाईल हा खाली पडतो. तर ऋषभ म्हणतो की वहिनी काय झाले? तर रेश्मा म्हणते की अरे मी तुला मगाशीच सांगितले होते ना की राघव भाऊजी आणि विनू हे सिंधूच्या घरी गेले असतील. तर ऋषभ हा रेश्मावर ओरडतो. रेश्मा म्हणते की माझ्यावर का ओरडतोस, मी सांगितले का राघव भाऊजींना सिंधूकडे जाण्यासाठी? मधू मात्र खूप रडत असते. त्यानंतर इकडे सावी आणि विनायकचा अभ्यास राघव आणि सिंधू घेतात. अभ्यास झाल्यानंतर विनू आणि राघव ही घरी जायला निघलेले असतात. तर सावीच्या अचानक पोटात दुखते. तर सावी जोरात ओरडते. सिंधू म्हणते की काय झाले, मी तुला सांगत असते ना की पाणीपुरी जरा जपून खात जा, कारण तुझ्या पोटामध्ये कायम दुखत असते. राघव म्हणतो की सिंधू तिला लेक्चर नंतर दे, तिला त्रास होतो, तू तिला अगोदर औषध दे. सिंधू म्हणते की मला समजते, सावीला त्रास होत असतो. राघव म्हणतो की सिंधू हिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचे का? सिंधू म्हणते की राघव इतके घाबरू नका, तिला हा ओवा खाण्यासाठी द्या, तिला बरं वाटेल. राघव म्हणतो की नक्की बरे वाटेल ना? सिंधू म्हणते की माझ्यावर विश्वास आहे ना, तिला आता गरम पाणी आणि ओव्याने नक्की बरे वाटेल, कारण लहान मुलांना लगेच असे हॉस्पिटलमध्ये औषधं नसते द्यायचात, घरगुती उपचाराने त्यांना बरे वाटत असते. तर सावी ही राघवच्या मांडीवर झोपी जाते. तर सिंधू म्हणते की सावी आता झोपली, त्यामुळे तुम्ही आता निघा. घरी सर्वजण वाट बघत असतील. राघव म्हणतो की नाही, सावी जोपर्यंत बरी होत नाही तोपर्यंत मी घरी नाही जाणार, तिच्या जवळच थांबणार.
तर सिंधू म्हणते की अहो राघव, उद्या विनायकला सुद्धा शाळा आहे, तुम्ही प्लीज घरी जा. राघव नाहीच बोलतो. तेवढ्यात मधू ही राघवला कॉल करते तर राघव कॉल घेतो आणि सावीची तब्येत बरी नाही, मी आत्ता घरी येऊ शकत नाही असे म्हणतो. तर मधू म्हणते की अरे मी सिंधूशी तसे वागायला नको होते, माझी चूक झाली आणि सावीची आई डॉक्टर आहे, ती घेईन तिची काळजी, तू ये घरी. राघव म्हणतो की मी सावीचा बाबा आहे हे लक्षात ठेव. मधू म्हणते की राघव मला तुझ्याशी महत्त्वाच्या विषयावर बोलायचे, तू जर आला नाही तर मी तेथे येते. तर राघव नाही बोलतो. राघवचा काही जायला पाय निघत नसतो. तेव्हा राघव कसा तरी सावीला बेडवर ठेवतो आणि जायला निघतो. काही जरी लागले तर सिंधू हॉस्पिटलमध्ये जरी नेण्याची वेळ आली तर अगोदर तू मला कॉल कर असे म्हणतो. सिंधू म्हणते की राघव तशी वेळ येणार नाही आणि आली तरी मी लगेच तुम्हाला कॉल करेल. राघव आणि विनू हे जायला निघतात तर सावी लगेच राघवचा हात धरते आणि बाबा प्लीज आजच्या दिवस येथेच थांबा असे प्रेमाने म्हणते. सिंधू म्हणते की बाळा घरी विनायकची सुद्धा आई वाट बघत असेल, प्लीज त्यांना जाऊन दे. तर विनायक म्हणतो की बाबा प्लीज थांबा, डॉक्टर काकूनी आणि सावीने माझीसुद्धा खूप काळजी गेली घेतली, मग आज मी त्यांची काळजी घ्यायला नको का, म्हणून तो सुद्धा राघवला थांबण्यासाठी आग्रह करतो. मधूला म्हणजे मेसेज करून सांगतो की मला घरी येऊ शकत नाही, सावीची तब्येत बरोबर नाही आणि राघव तेथे थांबायला तयार होतो. तर सावी खुश होते. त्यानंतर इकडे राजश्री ही काकूला म्हणत असते की वहिनी शेतातून जे धान्य आलेलं आहे ते मी व्यवस्थित ही पूजा करून आपल्या कोठीत भरून ठेवले आणि माई तिकडे आश्रमात आहे, त्यामुळे तिकडे आपण पन्नास किलो तांदूळ पाठवूयात. तर असे म्हणत असताना काकू म्हणते की अगं मला का विचारते, दे मग पाठवून. तेवढ्यात समोर राणी ही रडत असते आणि त्या दोघी त्या बघतात आणि राणीकडे येतात. राजश्री म्हणते की काय गं विनूची वाट बघते. तर काकू म्हणते की इतक्या उशिरा तो कुठे गेला. तर राजश्री सांगते की सावीचा फोन आला होता म्हणून ते दोघे तिकडेच गेले. तर राणीला म्हणते की मी राघवला फोन करून बघितला होता, सावीच्या पोटात दुखते म्हणून त्यांना येण्यासाठी जरा उशीर होणार. तर काकू म्हणते सिंधूने तर राघवला नियम लागू केले होते की आजच्या म्हणजे एकाच दिवशी तो सावीला भेटू शकते, परंतु आज तो दिवस नाही, मग कसे हे. आणि वारंवार राघवने सिंधूच्या घरी जाणे मला पटत नाही. राजश्री म्हणते की मला सुद्धा नाही, पण मुलांसाठी त्यांना एकत्र यावेच लागते. तेव्हा काकू म्हणते की उद्या सिंधूसाठी सुद्धा जाऊ शकतो. आणि तेवढ्यात मधू ही राघवचा मेसेज बघते आणि तो मेसेज वाचून ती लगेच तिकडे जायला निघते. राघवची मनमानी मी आता सहन करणार नाही. त्यानंतर इकडे राघव आणि सिंधू हे विनायकला झोपी लावतात. तर म सिंधू म्हणते की राघव मला तुमच्याशी काही बोलायचे, कारण तुम्ही सावी आणि माझ्यासाठी आज इकडे थांबलात, परंतु मधुताईंना हे देखवणार नाही, त्या रागवतील, तुम्ही आज घरी असायला हवे होते. तो म्हणतो की मधूसुद्धा चुकते, तिने सुद्धा हे समजून घ्यायला हवे की आता आपण आपले लग्न झाले आणि त्यानंतर एक आई बाबा आणि सावीचं लहान मन मी तर काही अनुभवलेलं नाही, तिचं पहिलं पाऊल ते सर्व मी मिस करतो आणि मी आता सावीची काळजी घ्यायला हवी. राघव म्हणतो की आता यापुढे आपण आपल्या मुलांना काय लागते त्याच्याकडे लक्ष द्यायला हवे.
आठ वर्ष मी सावीपासून दूर राहिलो, यापुढे मला सावीपासून दूर राहायचे नाही, तिची प्रत्येक इच्छा मला पूर्ण करायची. तर सिंधू हो बोलते आणि सिंधू विनायकच्या डोक्यावरून हात फिरवते तर राघव सावीच्या. सिंधू मनात म्हणते की काही घटना जर ह्या गेल्या काळात घडल्या नसत्या तर आज आमचा अंकुर आमच्या सोबत असता आणि आमचं चौकोनी कुटुंब एकत्र असते. राघवसुद्धा मनात म्हणतो की आज सिंधूने जर माझ्यावर मागे विश्वास ठेवला असता तर सर्वजण एकत्र असतो. आणि सिंधू जायला निघते तर राघव लगेच सिंधूचा हात धरतो आणि सिंधू प्लीज तू मला सोडून जाऊ नकोस. आणि त्यावेळी राघवने सिंधूची ओढणी पकडलेली असते आणि ते सिंधूला हाताला धरून जवळ घेतो आणि प्लीज मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, अजूनसुद्धा मी तुझ्यावर प्रेम करतो. तेव्हा सिंधू म्हणते की मग तुम्ही मधुताईंशी का लग्न केले? तर राघव म्हणतो की विनायकच्या कस्टडीसाठी आणि मी अजूनही आमचं लग्न अर्धवट आहे, आपण दोघेसुद्धा एकत्र येऊ शकतो. आणि सिंधू काही उत्तर न देता जायला निघते. राघव म्हणतो की सिंधू प्लीज माझा विचार कर की मी अजूनसुद्धा तुझाच आहे. तर राघव आणि सिंधू एकमेकांच्या मिठीत येतात आणि हा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये राणी ही सिंधूच्या घरी आलेली असते आणि बेडरूममध्ये राघव आणि सिंधूला एकत्र बघते, कारण राघवने बनेनवर आपला शर्ट न घालता तो सिंधूजवळ असतो आणि मधूचा वेगळाच गैरसमज होतो. तेव्हा आता पुढे मधू म्हणत असते की राघव तू फक्त एकीची निवड कर, सिंधू आणि माझी या दोघींपैकी. तर आता राघव कुणाची निवड करणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.